चंद्रनाडीला आपण सगळ्यांनी ॲक्टिवेट करून घेतलेलं आहे. कल्पना करायची या ब्रह्मांडामधील शिवशक्ती, जिचा प्रकाश स्वच्छ पांढरा आहे, अशी शिवशक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. पाठीचा कणा आपण सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. या पांढऱ्या प्रकाशामध्ये ओम बीजमंत्र बघण्याचा प्रयत्न करा. ओम शिवशक्ती असलेली ही शक्ती, तिचा प्रवेश आपल्या शरीरामध्ये झालेला आहे. चंद्रनाडीद्वारे ही शिवशक्ती आतमध्ये येते. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं तिचा आत प्रवेश झालेला आहे. चैतन्यमय ऊर्जा. आजचा पवित्र श्रावणी सोमवार, भरभरून ही ऊर्जा आतमध्ये येते. पाठीच्या कण्यामधनं आतमध्ये जाऊन या कण्याच्या खालच्या टोकाजवळही चक्राकाररित्या ऊर्जा फिरत आहे. पांढरा प्रकाश लाल प्रकाशामध्ये परावर्तित झालेला आहे. मूलाधार चक्र, ज्याचे स्थान आहे माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ, अतिशय गुप्त स्थानी असलेले हे चक्र, या ठिकाणी चक्राकाररित्या ही ऊर्जा फिरत आहे. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर घेऊन यायचं आहे. डोळे सगळ्यांनी मिटलेले आहेत. आजचा पवित्र दिवस, आज्ञाचक्रामधनं शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. पृथ्वी तत्वरूपी हे शिवलिंग, ज्याचा संबंध आहे या पवित्र पृथ्वी ग्रहाशी. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार, या शिवलिंगाचे खूप खूप आभार. कल्पना करायची आपण मानस पूजा करत आहोत आजच्या पवित्र दिवशी.
जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या, त्याच्यामध्ये पवित्र गंगा नदी, नर्मदा नदी, इतर सगळ्या नद्या, त्यांच्यामधील पवित्र अमृता समान जल आपण ह्या शिवलिंगावर अर्पण करत आहोत. शिवशक्तीची आपण सगळे उपासना करत आहोत. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. कल्पना करायची आहे जलाभिषेक करत करत भरभरून आपल्याला या शिवशक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा. हे क्रिया करत असताना पोट बाहेर आले पाहिजे. श्वास घेताना पोट बाहेर, त्या ठिकाणी श्वास रोखायचा आहे आणि सावकाश श्वास सोडत शिवशक्तीची एक एक नावं आपण घेणार आहोत. आता दोन्ही हात तुमचे एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. कल्पना करायची आहे लाल रंगामधली शिवशक्ती इथे चक्राकाररित्या फिरत आहे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. हा लाल प्रकाश आपल्या पायांमधला प्रत्येक सूक्ष्म अवयव प्रत्येक पेशींपर्यंत पोहोचत आहे. प्रत्येक पेशींना नवचैतन्य मिळत आहे. ओम रूपी ऊर्जा भरभरून इथे वाहत आहे. पृथ्वी ग्रहाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे शरीरामधल्या रक्तधातूला बळकटी मिळत आहे, ज्याच्यावर आधारित आहे प्रत्येक अस्थि धातू, त्यांच्यापर्यंत ही ऊर्जा पोचत आहे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करायचंय. अकार तो ब्रह्मा, ब्रह्मतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. ओम मधला ओ लांबवायचा आहे.
ॐ शिवाय नमः. ॐ महेश्वराय नमः. ॐ शंभवे नमः. ॐ पिनाकिने नमः. ॐ शशिशेखराय नमः. ॐ वामदेवाय नमः. ॐ विरूपाक्षाय नमः. ॐ कपर्दिने नमः. ॐ नीललोहिताय नमः. ॐ शंकराय नमः. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय आणि सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. कल्पना करायची आहे, लाल प्रकाश ज्याचे परिवर्तन आता भगव्या प्रकाशामध्ये झालेले आहे. स्वाधिष्ठान चक्र जलतत्वाशी संबंधित. या विश्वामधल्या सगळ्या पवित्र नद्या, त्यांचे खूप आभार. आपल्या पावनभूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या. या पवित्र नद्यांच्या जलामध्ये अशी शक्ती आहे की जिच्याद्वारे प्रोक्षण केल्यामुळे आपल्याकडनं घडत असलेले विविध कर्म कुकर्म त्यांना धुवून टाकण्याची शक्ती या जलामध्ये. या पवित्र नद्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. शिवकन्या स्वरूपा पवित्र नर्मदा मैया, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. या पवित्र जलाचा संबंध आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी.
खूप आभार मानायचे पवित्र जलतत्वाचे, ज्याद्वारे शरीरामधले नको असलेले पदार्थ विसर्जन क्रियेद्वारे बाहेर निघून जात आहेत. त्याचबरोबर नको असलेले विचार पूर्णपणे निघून गेलेले आहेत. भगव्या रंगाची ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार. ओमद्वारे पृथ्वी तत्वरूपी शिवलिंगाचे आपण पूजन करत आहोत. पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे आणि जलतत्वाचे खूप आभार बीजमंत्रांद्वारे. लम वाम खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे. ओम शूलपाणये नमः. ओम खट्वांगिने नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः. ओम शिपिविष्टाय नमः. ओम अंबिकानाथाय नमः.
ओम नीलकंठाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम भवाय नमः. ओम शर्वाय नमः. ओम त्रिलोकेशाय नमः. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळा. नाभीच्या दोन्ही बाजूला दोन्ही हात ठेवा. या ठिकाणी स्थित असलेले हारा आणि प्राणचक्र, ज्यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. पूर्ण लक्ष नाभीच्या मागच्या बाजूला घेऊन या, ज्या ठिकाणी आहे शरीरामधील 72,000 नाड्यांचे केंद्रस्थान. त्या केंद्रस्थानाला बघण्याचा प्रयत्न करा. या 72,000 नाड्यांचे केंद्रस्थान, त्याला आपण ऊर्जा देत आहोत. या 72,000 नाड्यांपैकी तीन अतिशय महत्त्वाच्या नाड्या, चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी, ज्याच्यावर आधारित आहे पूर्ण शरीरशास्त्र, त्यांना आपण ऊर्जा देत आहोत या पवित्र ब्रह्ममुहूर्तावर. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार. ओमद्वारे कल्पना करा, प्रत्येक पेशींपर्यंत ओम रूपी शिवशक्ती पोचत आहे. प्रत्येक रक्ताच्या पेशींमध्ये ओम बघण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हातांमधनं जी ऊर्जा वाहतीये त्याकडे लक्ष द्या. एकमेकांवर आता दोन्ही हात चोळा. मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवायचे.
भगवा प्रकाश, त्याचे परिवर्तन आता सुंदर पिवळ्या प्रकाशामध्ये झालेले आहे. लख पिवळा प्रकाश आपल्या मणिपूर चक्रावर पडलेला आहे. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नीची देवता, ऊर्जेची देवता, सूर्यग्रह यांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, ज्यांच्याद्वारे पूर्ण सजीव सृष्टी सुरू आहे. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे. ओम ह्राम सूर्याय नमः. या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर याची प्राप्ती आपल्याला होत आहे. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, ज्याच्यावर आधारित आहे आपला सक्षम अन्नमय कोश. नकारात्मक अन्नपदार्थांचा आपण पूर्णपणे त्याग केलेला आहे. आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे ओमद्वारे. या ठिकाणी ओम मधील मकार लांबवायचा आहे. या ठिकाणी उकार लांबवायचा आहे. राम.
शितिकंठाय नमः. ॐ शिवप्रियाय नमः. ॐ उग्राय नमः. ॐ सर्वेश्वराय नमः. ॐ कामारये नमः. ॐ अंधकासुरसुदनाय नमः. ॐ गंगाधराय नमः. ॐ ललाटाक्षाय नमः. ॐ कालकालाय नमः. ॐ कृपानिधये नमः. कल्पना करायची आहे अग्नितत्वाशी संबंधित असलेले पंचामृत, ज्याच्यामध्ये भरभरून अग्नितत्व आहे, असे पंचामृत आपण शिवलिंगावर अर्पण करत आहोत. त्याद्वारे अग्नितत्वरूपी शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. एकमेकांवर हात सोडून अनाहत चक्रावर ठेवायचे. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र पिवळ्या प्रकाशाचे रूपांतर हिरव्या प्रकाशामध्ये झालेले आहे. परत आपण जलाभिषेक करत आहोत शिवलिंगावर. त्यानंतर आपल्या कल्पनेमधून बेलपत्र बघण्याचा प्रयत्न करा. या बेलपत्रावर आपण अष्टगंध लावून, चंदन लावून ते शिवलिंगावर अर्पण करत आहोत. मकार रूपी शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. शिवशक्तीचे उग्र स्वरूप श्री हनुमानजी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. कल्पना करायची आहे, सुंदर असा हिरवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे, जो वायू तत्वाशी संबंधित आहे. वायू तत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. आपल्या कल्पनेमधून शिवशक्तीवर आपण बेलपत्र वाहत आहोत. त्याद्वारे हिरवा प्रकाश शरीरातल्या प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचत आहेत. खूप आभार. ओमद्वारे ह्या ठिकाणी मकारला लांबवायचंय.
यम ॐ भीमाय नमः. ॐ परुषहस्ताय नमः. ॐ मृगपानये नमः. ॐ जटाधराय नमः. ॐ कैलासवासिने नमः. ॐ कवचिने नमः. ॐ कठोराय नमः. ॐ त्रिपुरान्तकाय नमः. ॐ वृषङ्काय नमः. ॐ वृषभारूढाय नमः. ॐ शितिकण्ठाय नमः. ॐ शिवप्रियाय नमः. ॐ उग्राय नमः. ॐ सर्वेश्वराय नमः. ॐ कामारये नमः. ॐ अन्धकासुरसुदनाय नमः. ॐ गंगाधराय नमः. ॐ ललाटाक्षाय नमः. ॐ कालकालाय नमः. ॐ कृपानिधये नमः. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून विशुद्ध चक्रावर ठेवा. हिरवा प्रकाशाचे रूपांतर आकाशी प्रकाशामध्ये झालेले आहे. चक्राकाररित्या ही ऊर्जा आपल्या कंठस्थानी फिरत आहे. त्याद्वारे भरभरून शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणेच वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. नामस्मरणाद्वारे विशुद्ध चक्रामध्ये भरभरून ऊर्जा वाहत आहे. शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला ओमद्वारे. हम ॐ भस्मोच्छुलतीतविग्रहाय नमः. ॐ सामप्रियाय नमः. ॐ स्वरमयाय नमः. ॐ त्रयमूर्तये नमः. ॐ अनीश्वराय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः. ॐ ऋविषे नमः. ॐ यज्ञमयाय नमः. ॐ सोमाय नमः. ॐ पंचवक्त्राय नमः. ॐ सदाशिवाय नमः. ॐ विश्वेश्वराय नमः. ॐ वीरभद्राय नमः. ॐ गणानाथाय नमः. ॐ प्रजापतये नमः. ॐ हिरण्यरेतसे नमः. ॐ दुर्धर्षाय नमः. ॐ गिरीशाय नमः.
ॐ भालचंद्राय नमः. ॐ अनघाय नमः. ॐ भुजंगभूषणाय नमः. ॐ भर्गाय नमः. ॐ गिरिधनन्वे नमः. ॐ गिरिप्रियाय नमः. ॐ कृत्तिवाससे नमः. ॐ पुरारातये नमः. ॐ भगवते नमः. ॐ प्रमथाधिपाय नमः. ॐ मृत्युंजयाय नमः. ॐ सूक्ष्मतनये नमः. ॐ जगद्व्यापिने नमः. ॐ जगद्गुरवे नमः. ॐ व्योमकेशाय नमः. ॐ महासेनजनकाय नमः. ॐ चारुविक्रमाय नमः. ॐ रुद्राय नमः. ॐ भूतपतये नमः. ॐ स्थानवे नमः. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. ॐ अहिर्बुध्न्याय नमः. ॐ दिगंबराय नमः. ॐ अष्टमूर्तये नमः. ॐ अनेकात्मने नमः. ॐ सात्विकाय नमः. ॐ शुद्धविग्रहाय नमः. ॐ शाश्वताय नमः. ॐ खण्डपरशवे नमः. ॐ अजाय नमः. ॐ पाशविमोचनाय नमः. ॐ मृडाय नमः. ॐ पशुपतये नमः. ॐ देवाय नमः. ॐ महादेवाय नमः. ॐ अव्ययाय नमः. ॐ हरये नमः. ॐ पुष्पदन्तभिदे नमः. ॐ अव्यग्राय नमः. ॐ दक्षाध्वरहराय नमः. ॐ हराय नमः. ॐ भगनेत्रभिदे नमः. ॐ अव्यक्ताय नमः.